एक पाण्याचा प्रश्न आहे टॅक्सेशनचा, त्याच्यावरती देखील चर्चा झाली. पुन्हा त्याच्यावरती बैठक जी आहे ही चार पाच दिवसानंतर गेले अनेक वर्ष किती टॅक्स लोक भरतायत आणि आता टॅक्स लोकांना किती येतोय याच्यावरती देखील सविस्तर चर्चा चर्चा या पुढच्या आठवड्यात होईल आणि त्याच्यावरती निर्णय जो आहे हा दिला जाईल. जेव्हा शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हा निर्णय घेतला होता की टॅक्सेशन जे आहे पा पाणी पाण्यावरचं सत्तावीस गावांचं पूर्णपणे माफ, आणि ते माफ देखील केलेलं आहे. पण आत्ता काही त्याच्यामध्ये क्वेरीज आहेत, त्या क्वेरीज देखील सॉल्व्ह करण्याचं काम येत्या काही दिवसांमध्ये होईल. महानगरपालिकेच्या अनेक प्रश्नांवरती महानगरपालिका आयुक्त यांच्याबरोबर सविस्तर बैठक झाली. बैठकीमध्ये आमचे जिल्हाप्रमुख असेल, आमदार राजेशजी मोरे आहेत आणि सर्वच पदाधिकारी, खास करून सत्तावीस गावांमधले विषय होते. वझे साहेब त्याचं नेतृत्व करत होते. सत्तावीस गावातला मूळ चारशे नव्याण्णव कर्मचाऱ्यांचा विषय, त्या कर्मचाऱ्यांना तर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांना समावेश करण्याचा निर्णय झाला आणि त्याच्यानंतर त्यांचं व्हेरिफिकेशन असेल, बाकी सगळ्या गोष्टी असतील, त्यांना कुठल्या पदावरती पदस्थापना द्यायची याच्यावरती देखील त्यांच्यामध्ये कन्फ्युजन होतं. मागणी होती कर्मचाऱ्यांची की जेव्हा दोन हजार दहामध्ये जेव्हा ग्रामपंचायतीमध्ये जे लागले, ज्या पदावरती जे लागले त्याच पदावरती आत्ता देखील रुजू करून घेण्यात यावं महानगरपालिकेने. तर तशी मागणी देखील आम्ही महानगरपालिकेला केली आणि महानगरपालिकेने शासनाला केली. शासनाच्या यू डी विभागाशी पण मी बोललो आणि त्यांना तसा अर्ज दिला. आम्ही तशी विनंती केली आहे की ज्या पदांवरती ते रुजू झाले होते त्याच पदावरती आता रुजू व्हावे, ती मान ती मागणी देखील शासनाने जे आहे मान्य केलेली आहे. तर चारशे नव्याण्णव कर्मचाऱ्यांना जे आहे जेव्हा दोन हजार दहामध्ये ज्या पदावरती स्थापना झाली होती तेच पद त्याच पदावरती आज पुन्हा महानगरपालिकेमध्ये पण घेण्यात येईल असा निर्णय जो आहे तो आज या बैठकीमध्ये झाला. आणि त्याचबरोबर एकशे ऐंशी कर्मचाऱ्यांना नवरात्रीच्या पहिल्या दिवशी त्यांचे सगळे कन्फर्मेशन लेटर जे आहेत हे जे आहे ते पत्र जे आहे ते त्यांना देण्यात येतील.
बाळासाहेबांच्या.
नेहमी दिघे साहेबांना विरोध करण्याचं काम जे आहे ते अशा सगळ्या लोकांनी केलेलं आहे. आणि आता जे रोज उठून शिव्याशाप देतात त्यांच्याकडून दुसऱ्या कुठल्या अपेक्षा तुम्ही करू शकत नाही. तर मला वाटतं अशा लोकांकडे जास्त लक्ष देण्याची पण गरज नाही आपल्याला. पालिकेमध्ये आत्तापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे हा नगरविकास विभागाकडून आलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कॉन्क्रीटचे रस्ते आपण जर पाहिले असतील, हे कॉन्क्रीटचे रस्ते कल्याण असेल, DOMBIVLI असेल किंवा सत्तावीस गावं असेल इथे आपण केलेले आहेत. जे काही आता डांबरी रस्ते राहिलेले झालेले आहेत ते पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे जे आहेत ते पडलेले आहेत तिथे, आणि मला वाटतं पाऊस देखील लांबलेला आहे, त्याच्यामुळे ते रिपेअर करतोय आणि पाऊस रोज जो आहे तो रोज पाऊस इथे आहे. भविष्यामध्ये कल्याण डोंबिवलीमधील शंभर टक्के रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीटचे करण्याचा आमचा ध्यास आहे आणि त्याच्याकडे आम्ही काम करतोय. कारण की ह्याच्या अगोदर जर आपण पाहिलं असेल डोंबिवलीचा निवासी विभाग असेल, शंभर टक्के कॉन्क्रिटीकरण झालं. DOMBIVLI असेल, तिथे साडेचारशे कोटी रुपये अगोदर आले, नंतर साडेतीनशे कोटी रुपये आले, त्याच्यामधून सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झाले, कल्याणमध्ये झाले. आता काही जे रस्ते राहिलेले आहेत ते देखील पूर्णपणे सिमेंट कॉन्क्रीटचे होतील आणि भविष्यामध्ये खड्ड्यांचा त्रास हा कल्याण डोंबिवलीला होणार नाही. महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या की नेते येत असतात. मला वाटतं प्रत्येक नेता जो आहे हा आपला पक्ष वाढला पाहिजे याच्यासाठी काम करत असतो, प्रयत्न करत असतो. तसेच राज ठाकरे जे आहेत उद्या येत आहेत. निवडणुकीला बघून या सगळ्या बैठका होत नाही. तुम्हाला तर माहिती आहे, बैठका वेळोवेळी एम एम आर डी एच्या असतील, M S R D C, त्याचबरोबर महानगरपालिका या होत असतात. आज सत्तावीस गावातला विषय तुम्हाला एक सांगितला मी की कर्मचाऱ्यांचा होता. कर्मचाऱ्यांना एक मोठा दिलासा जो आहे तो मिळालेला आहे. त्याचबरोबर सत्तावीस गावांमधील सावळाराम महाराज क्रीडा स्मारक, सॉरी सावळाराम महाराजांचं स्मारक याच्यासाठी आपण कचोरे टेकडीवरती हे स्मारक करतोय. त्याचं आरक्षण बदलाचं काम अगोदरच केलेलं आहे. लँड ॲक्विजिशनचं काम चालू आहे. दहा कोटी रुपये देखील आलेले आहेत. आयुक्त महोदयांना सांगितलं लवकरात लवकर ते काम चालू करा. आयुक्त महोदयांनी लगेच आता त्याला त्याच्यावरती design D D P R होईल आणि एक मोठं संत सावळाराम महाराजांचं स्मारक या कल्याण डोंबिवलीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल.